आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. विज्ञान,शेती माती,संस्कृती जपणारे अणुशास्त्रज्ञ डॉ. शिवराम भोजे यांचे दुःखद निधन. डॉ. शिवराम भोजे हे मूळचे कागल तालुक्यातील कसबा सागावचे असून एका शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म झाला होता. प्राथमिक शिक्षण सागाव, माध्यमिक शिक्षण कागल आणि त्यानंतर राजाराम कॉलेजमधील 2 वर्षानंतर कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे येथून त्यांनी मेकॅनिकलची डिग्री घेतली. त्यानंतर त्यांची मुलाखतीद्वारे भाभा ॲटोमॅटिक रिसर्च सेंटरमध्ये निवड झाली आणि 2 वर्षाच्या प्रशिक्षणानंतर फ्रान्समध्ये खास द्रुत प्रजनन अणुभट्टीच्या बांधणीसंदर्भातील विशेष प्रशिक्षण दौऱ्यासाठी त्यांना जाण्याची संधी मिळाली. तेथून परतल्यानंतर त्यांची नियुक्ती कल्पकम येथील इंदिरा गांधी ॲटोमॅटिक रिसर्च सेंटरमध्ये झाली. त्यानंतर जवळजवळ 33 वर्ष त्यांनी या केंद्रात 40 मेगावॅट प्रजनन अणुभट्टी उभारण्यासाठी प्रयत्न केले आणि ती कार्यान्वित करून दाखवली. त्यानंतर 500 मेगावॅट प्रोटोटाईप अणुभट्टीचा तपशीलवार DPR अहवाल तयार करून तो अणुऊर्जा आयोगाकडून आणि केंद्र सरकारकडून मान्यता मिळवून देण्यात सिंहाचा वाटा होता. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय परिषदांमधून त्यांनी अनेक शोधनिबंध सादर केले होते आणि जगभरातील विविध नियतकालिकांमधून त्यांचे निबंध प्रकाशित झाले होते. त्यांनी केलेल्या या उल्लेखनीय कार्याबद्दल भारत सरकारने त्यांना पद्मश्री पुरस्कार देऊन सन्मानित केले होते. अशा तऱ्हेने आपल्या देशातील द्रुत प्रजनन अणुभट्टीचे जनक म्हणून यांना म्हणता येईल असे डॉक्टर भोजे यांचे कार्य सर्वश्रुत होते. निवृत्तीनंतर कोल्हापूर येथे स्थायिक झालेल्या डॉक्टर शिवराम भोजे यांनी शिवाजी विद्यापीठाचे मुख्य शैक्षणिक सल्लागार म्हणून कार्य करून विद्यापीठासाठी इंजिनिअरिंग अभ्यासक्रम आणण्यात BTech आणि MTechसाठी प्रस्ताव तयार करून त्यांनी AICTEची मान्यता मिळवून देण्यात पुढाकार होता. तसेच कोल्हापूर इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच्या संचालक मंडळावरही त्यांनी काही काळ काम केले. कसबा सागाव या त्यांच्या जन्मगावी आम्ही सागावकर एक अभियानसी या नावाने संघटन उभा करून प्राथमिक, माध्यमिक आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक, क्रीडाविषयक विकासासाठी अनेक उपक्रम राबवले. त्यांना अनेक संस्थांचे प्रतिष्ठेचे पुरस्कार मिळाले. COEP महाविद्यालयाने त्यांना CCOEP रत्न पुरस्काराने सन्मानित केले. हा पुरस्कार मिळवणारे मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या हे पहिले विद्यार्थी असून आजवर केवळ 7 विद्यार्थ्यांना हा पुरस्कार मिळाला आहे. DY Patil विद्यापीठाने त्यांना बहुमानाची डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी दिली. सांगलीच्या शांतिनिकेतनही त्यांना कर्मयोगी पुरस्काराने सन्मानित केले. अनेक संस्थांमधून, शाळा, महाविद्यालयांमधून अणुऊर्जा संबंधी अभ्यासपूर्ण व्याख्याने देऊन त्यांनी तरुणांचे, विशेषतः विद्यार्थी वर्गाचे प्रबोधन केले.
याशिवाय देशाला अणुऊर्जेसारखा स्वच्छ ऊर्जेची किती आवश्यकता आहे आणि ती कशी आर्थिकदृष्ट्या परवडणारी आहे याबाबतचे त्यांचे मत ठाम होते. कोल्हापूरच्या मातीत जन्मलेले आणि पद्मश्री पुरस्कारापर्यंत पोहोचलेल्या या अणुशास्त्राच्या निधनाने कोल्हापूर जिल्हा एका महान संशोधकास मुकला आहे. इचलकरंजी येथील अभ्यासक अशोक केसरकर यांनी त्यांचे चरित्र लेखन काम केले असून लवकरच ते प्रकाशित करण्याच्या मार्गावर आहेत. त्यांच्या पश्चात त्यांच्या पत्नी उमा, 3 कन्या व नातवंडे असा परिवार आहे. SM Marathi न्यूजसाठी कागल तालुका कसबा सागाव प्रतिनिधी युवराज कमते व श्रीकांत आरेकर.
व्यक्त करणार आहे. DM हायस्कूलमधला सुशांत शिंदे सरांच्या बद्दल एक 2च मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करणार.
कसबा सांगावचे सुपुत्र अणुशास्त्रज्ञ शिवराम भोजे साहेब, माळे सरांनी बोलल्याप्रमाणे मे महिन्याच्या सुट्टीमध्ये भोजे सर, आम्ही त्यांना सर म्हणतो त्यावेळी एक महिनाभर मला मुलांना शिकवायला
अर्ज केला आणि ते मुलाखतीला गेले. रत्नाप्पांनी त्यांना सांगितलं, तू एवढा हुशार आहेस, BScला तुला चांगले मार्क्स आहेत आणि तू ही नोकरी का करतोस? पुढील काही शिक्षण
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.